जत तालुका कोंतेवबोबलाद येथे कौटुंबिक घरगुती वादातून झालेल्या मारहाणीत तरुणाचा मृत्यू झाला. मयत आमसिद्ध रामू एरनाळ वय 27 राहणार एरनाळ वस्ती असे नाव आहे. ही घटना मंगळवारी दिनांक 18 रोजी रात्री 12:30 वाजता घडली. आज सकाळी ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी मयतचा सख्खा भाऊ प्रवीण रामू एरनाळ वय 25 याला उमदी पोलिसांनी अटक केली आहे. फिर्याद आई ललिता रामू एरनाळ वय 50 यांनी उमदी पोलीस ठाण्यात दिली आहे. पूर्व भागातील कोंतेवबोबलाद येथील गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर कुंती देवी बन रोड एरनाळ वस्तीवर वडील रामू एरनाळ, आई ललिता एरनाळ, मयत आमसिद्ध एरनाळ, भाऊ प्रवीण एरनाळ एकत्रित राहतात. मयत आमसिद्ध हा शेतमजूर, मंडप व्यवसाय व शेती करतो. त्याला दारूचे व्यसन आहे. दररोज घरी माझे लग्न करा म्हणून दारू पिऊन आई वडील भावाबरोबर भांडण करत होता. रोजच्या भांडणाला घरातील सर्वजण कंटाळले होते. सोमवारी रात्री घरी येऊन भांडण काढले. घरातील सर्वांनी व शेजारील लोकांनी भांडण करू नकोस म्हणून समजावून सांगितले, परंतु ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. शेवटी शेजारील लोक आपल्या घरी निघून गेले. वाद तसाच मध्यरात्रीपर्यंत सुरू होता. आई वडिलांना मारहाण करू लागल्याने रागाच्या भरात लहान भाऊ प्रवीण रामू एरनाळ यांनी काठीने मारहाण केली. पाठ, डोके यावर काठीने मारहाण केली. मारहाणीत बेशुद्ध पडला. त्याकडे दुर्लक्ष केले. काठीचा वर्मी घाव डोक्यावर बसला. डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. सकाळी लवकर उठला नाही म्हणून आईने पाहिले असता मयत झालेला आढळून आला. याची माहिती पोलीस पाटील यांना देण्यात आली. उमदी पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पश्चात आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.